हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आपण Raksha Bandhan Poster Design कशी बनवायची हे शिकणार आहोत आणि ही डिझाईन संपूर्ण डिझाईन कशी बनवायची आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. आणि तसंच या डिझाईनची PSD फाईलची जी लिंक आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये मिळून जाईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
सुरुवातीला मी एक पेज घेतलाय बघा, 7 बाय 9 इंच अशी साईज आणि 300 रिझॉल्युशन घेतलंय. त्यानंतर मी एक इमेज घेणार आहे. बघा, ही इमेज घेतली आहे मी, साईज द्यायची आहे तिला, तशी खाली ओढून घेतली आहे बघा. त्यानंतर ही दुसरी इमेज आहे, ती पण ऍडजस्ट करून घेते बघा. त्यानंतर बॅकग्राऊंड घेणार आहे आपण. गुगलला व्हाईट बॅकग्राऊंड सर्च करायचं आहे, व्हाईट टेक्स्चर बॅकग्राऊंड. तुम्हाला कुठला सुटेबल वाटेल तो घ्या, मी हा घेतलाय. JPG save करायचा आहे. त्याच्यानंतर डाउनलोड करून घेतला की मग त्याला आपण ट्रॅक करून घेणार आहे Photoshop मध्ये. बघा असा ट्रॅक करून घेतला, तर त्याला सेट करून घ्यायचा आहे. नंतर बॅकग्राऊंडची लेअर सगळ्यात खाली घ्यायची आहे, त्याची ऑपॅसिटी बघा कमी करायची आहे. जसं तुम्हाला सुटेबल वाटेल तसं तुम्ही करा. त्यानंतर अजून एक लेअर घेतली आहे मी, नवीन लेअर घ्यायची आहे. ब्रश घेतलाय मी एक बघा, आणि आपण त्याला शॅडो देणार आहोत, जी की आधी आपण इमेज घेतली आहे ती थोडी रिअल वाटावी म्हणून आपण त्याला शॅडो देणार आहे. त्यानंतर हे टेक्स्ट मी आधीच बनवून घेतलेले आहेत. आता हे नाव बघा, हे आपण ऍडजस्ट करणार आहे. त्यानंतर हे दुसरं जे नाव आहे ते पण आपण घेणार आहे, ते पण ऍडजस्ट करून घ्यायचं. कलरिंग आपण नंतर करणार आहे. दोन्ही इमेज कशा सूट होतील त्याच्यानुसार मग आपण नाव ऍडजस्ट करून घेणार आहे. त्याच्यासोबत ते शॅडो पण ऍडजस्ट करून घ्यायची आहे, म्हणजे की व्यवस्थित दिसेल. त्यानंतर काहीतरी स्लोगन दिसलाच पाहिजे किंवा असला पाहिजे म्हणून मग मी हा स्लोगन गुगलवरून घेतलाय, तुम्ही पण घ्या कुठला पाहिजे तो. आपण गुगलवरून घेताना त्याच्यामध्ये थोड्या काही मिस्टेक असतात तर ते आपण मग व्यवस्थित वाचून वगैरे नंतर क्लिअर करून घ्यायचं आहे.
आणि मेन जे जरा टायटल म्हणण्यापेक्षा आपण हे म्हणूया की स्लोगन आहे जे की हायलाईट झालं पाहिजे आणि त्याला आपण कलरिंग थोडं वेगळं करूया, म्हणजे की ते हायलाईट होईल, थोडंसं बोल्ड आणि हायलाईट होईल असं. आता आपण मेन टायटल जे आहे त्याला कलरिंग करणार आहोत. गुगलला जाऊन आपण बॅकग्राऊंड घेणार आहोत. रेड ग्रेडियंट बॅकग्राऊंड असं सर्च केलं मी बघा. HD घ्यायचे बॅकग्राऊंड म्हणजे की ते फाटणार नाही. नंतर मी त्याला ड्रॅग करून घेतलं इकडं Photoshop मध्ये. साईज करायची त्याची ॲडजस्ट आणि आपल्या नावाची जी लेअर आहे त्याच्यावरती तो बॅकग्राऊंड घ्यायचा, आता आपण जो घेतलाय तो. आणि त्याला क्रिएट क्लिपिंग मास्क असं केलंय बघा मी. नंतर खालच्या नावांना पण आपण कलरिंग करणार आहे. एक ते दोनच कलर वापरायचे ते आपण डिझाईन बनवताना. बघा हा कलर दिला मी, तुम्ही कुठलाही घेऊ शकता. वरचा कलर जो दिला आपण पहिला स्लोगनला तो एवढा व्यवस्थित वाटला नाही, तर आपण त्यालाही थोडं चेंज करू. आता आपलं जे मेन टायटल आहे त्याच्या लेअरवर जाऊन डबल क्लिक करायचंय आणि एक पॅनल ओपन होईल. त्याच्यामधून आपण आपलं टायटल जे अजून छान कसं दिसेल त्यासाठी मग आपण तुम्ही काय त्याला कलर ओव्हरले किंवा ग्रेडियंट करू शकता किंवा मग अजून काय शॅडो वगैरे द्यायचं असेल तर मग ते करू शकता. त्याच्यामध्ये वेगवेगळे ऑप्शन आहेत, तुम्ही वापरू शकता कुठलंही. नंतर फाईल सेव्ह करून घ्या आणि आणखीन एक नवीन लेअर घ्यायची आहे, जी आपण एक नवीन लेअर घेतली बघा मी. हा लोगो, आपला लोगो टाकून घेतलाय बघा, ॲडजस्ट करून घेतलाय व्यवस्थित. हा आपला इंस्टाग्रामचा एक लोगो जो आहे, सॉरी आयडी आहे आपली इंस्टाग्रामची, ती आपण टाकून घेणार आहोत. इथं व्हाईट बॅकग्राऊंड असल्यामुळे आयडी व्यवस्थित दिसत नाही, तर मग आपण ब्लॅक कलर देणार आहोत त्याला.
बघू शकता तुम्ही डिझाईन कशी झाली आपली.
तर मित्रांनो, कशी वाटली डिझाईन हे मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हीही अशी डिझाईन बनवण्याचा प्रयत्न करा आणि कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला पुढे कुठली डिझाईन बघायला आवडेल. आणि तुम्ही आधी मला ज्या कमेंट केल्या आहे की तुम्हाला ह्या डिझाईन पाहिजे त्याच्यावरही मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन आणि लवकरच तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळतील. Thank you.